नमस्कार, मी आहे श्रद्धा. shradha's cooking चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर आज आपण बनवून घेतोय साबुदाणा बटाटा चकली. मित्रांनो, आज इथे आपण साचा न वापरता चकलीचा आज आपण इथे साबुदाणा बटाटा चकली बनवून घेणार आहोत. तर मी तुम्हाला इथे तळलेली चकली दाखवते. अजिबात हाताला तेल नाही आहे, म्हणजे चकलीने तेल शोषून नाही घेतलेलं आहे तळल्यावरती सुद्धा. आणि याचा आवाज पहा किती मस्त येतोय, यावरूनच कळतंय की आपली साबुदाणा बटाटा चकली किती मस्त तयार झालेली आहे. चला तर अजून उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी इथे घेते आहे पाचशे ग्राम साबुदाणा, म्हणजेच अर्धा किलो साबुदाणा घेते. मित्रांनो, मी इथे प्रमाण तुम्हाला यासाठी दाखवते कारण याच्याच हिशोबाने आपल्याला बटाट्याचं प्रमाण घ्यायचं आहे, त्यामुळे तर इथे आपल्याला पाचशे ग्राम साबुदाणा घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा एका बाउलमध्ये काढून घेऊयात. साबुदाणा एका बाउलमध्ये काढून झाला की आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याला साबुदाणा खूप जास्त चोळून नाही धुवून घ्यायचा, अगदी हलक्या हाताने आपल्याला इथे साबुदाणा धुवून घ्यायचा आहे दोन ते तीन पाण्याने. त्यानंतर आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. आता आपण स्वच्छ पाणी टाकून घेऊयात. मित्रांनो, इथे आपल्याला साबुदाणा भिजत जाईल एवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे, खूप जास्त पाण्याचा इथे वापर नाही करायचा. तर हा बाऊल मला छोटा पडत आहे, त्यामुळे मी एका दुसऱ्या बाऊलमध्ये साबुदाणा प्लस पाणी यामधलं ट्रान्सफर करून घेते आहे. आता इथे आपल्याला साबुदाणा या पाण्यावरती तरंगेल एवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही इथं हवे तेवढ्या प्रमाणात साबुदाणा घेऊ शकता. पाण्याचं प्रमाण, बटाट्याचं प्रमाण किती असणार आहे मी हे प्रमाण पूर्णपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ फक्त आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर इथे आपल्याला साधारण आठ तास किंवा सहा तास तरी साबुदाणा भिजत घालण्यासाठी ठेवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ किंवा रात्रभर जरी ठेवलात तरी जमतं. तर हे पहा, इथे दोन बाउलमध्ये आपण साबुदाणा काढून घेतला होता, ते या बाउलमधला सुद्धा साबुदाणा मस्तपैकी फुललेला आहे आणि बाउलमधला देखील तुम्ही पाहू शकता साबुदाणा छान फुललेला आहे. आता हा फुललेला साबुदाणा आपण एका दुसऱ्या कढईमध्ये काढून घेऊयात. आणि मी गॅसवरती पाणी उकळायला ठेवून घेतलेलं आहे. आता हे उकळतं पाणी आपण साबुदाणा मोकळा करून घेतलेला आहे त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, उकळतं पाणी टाकून घेण्याच्या आधी साबुदाणा व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा, त्यानंतरच आपण उकळून घेतलेलं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उकळतं पाणी आपल्याला या साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे साबुदाणा या पाण्यावरती तरंगेल एवढंच आपल्याला उकळतं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. उकळतं पाणी टाकून झालं की लगेचच एक झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला आठ तासासाठी कंप्लीट साबुदाणा भिजत घालण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे या उकळत्या पाण्यामध्ये. तर इथे आठ तासानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा मस्त छान असा फुललेला आहे. आता पुन्हा एकदा हा फुललेला साबुदाणा आपल्याला चम्मचच्या मदतीने मोकळा करून घ्यायचा आहे. आता हा मोकळा करून घेतलेला साबुदाणा आपण एका दुसऱ्या टोपल्यामध्ये काढून घेऊयात. तुम्ही हाताच्या मदतीने सुद्धा साबुदाणा मोकळा करून घेऊ शकता. आता मी इथे हाताच्या मदतीने हा साबुदाणा मोकळा करून घेतेय.
आता साबुदाणा मोकळा करून झाला की ते आपल्याला एक किलो बटाटे घ्यायचे आहेत. मित्रांनो, अर्धा किलो साबुदाण्याला एक किलो बटाटे घ्यायचे आहेत. दोनशे पन्नास ग्राम जर तुम्ही साबुदाणा घेतला तर अर्धा किलो उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. जसं की तुम्ही पाहिलेलं आहे, मी इथे एक किलो उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यावरचे सर्व सालटे काढून घेतलेले आहेत आणि हे बटाटे आपल्याला एखाद्या खिसणीच्या मदतीने खिसून घ्यायचे आहेत, जेणेकरून या बटाट्याचे गुठळा नाही राहणार. त्यामुळे आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपल्याला इथे कंप्लीट दीड चमचा उपवासाचं मीठ वापरायचं आहे. खूप जास्त मीठ नाही वापरायचं. तर इथे दीड चमचा परफेक्ट असं मीठ होतं. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती सुद्धा आपण मीठ चेक करू शकतो. आता मी इथे हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. तुम्ही इथे लाल मिरचीसुद्धा टाकू शकता. जर तुमच्या तिकडे उपवासाला जिरा जमत असेल तर तुम्ही यामध्ये जिरा टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता. आता यामध्ये हे सर्व साहित्य टाकून झाले की साबुदाणा बटाटामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे पहा, इथे साबुदाणा बटाटा चकलीचं मिश्रण तयार झालेलं आहे परफेक्ट असं. आता यामधलं थोडंसं मिश्रण खाऊन बघायचं, मीठ बरोबर आहे का. जर मीठ बरोबर असेल तर मीठ नाही टाकून घ्यायचं, जर मीठ कमी असेल तर मी आपल्याला इथे थोडंसं मीठ वाढून घ्यायचं आहे. आता मी इथे घेतलेले आहे पायपिंग बॅग. मी केक वगैरे बनवते त्यामुळे माझ्याजवळ पायपिंग बॅग आहे. जर तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर काय करायचं मी ते सुद्धा सांगितलेलं आहे पुढे. तर आता काय करायचं, सर्वात आधी एक ग्लास घ्यायचा, त्यामध्ये पायपिंग बॅग व्यवस्थित अशी सेट करून घ्यायची. त्यामध्ये ब साबुदाणा बटाटा चकलीचं हे मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि एका कात्रीच्या मदतीने खालचं टोक कापून घ्यायचं आहे पायपिंग बॅगचं आणि त्यानंतर एखाद्या प्लेटवरती चकली पाडून बघायची, तर इझिली चकली पडत आहे, म्हणजेच परफेक्ट. आता लगेच तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की आमच्याजवळ पायपिंग बॅग नाही आहे तर आम्ही काय करायचं, तर चला मी तुम्हाला सांगते. आता मी इथे घेतलेली आहे डीमार्टची एक पिशवी घेतलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला डाळी किंवा तांदूळ भरून येतात. तर अशी कोणतीही पिशवी घ्यायची जे की जाड असेल अशीच घ्यायची आहे. तुम्ही इवन आपली प्लास्टिकची पॉलिथिनसुद्धा घेऊ शकता. आता मी काय करणार आहे, मध्यभागातून आपण एक कट मारून घेऊयात, म्हणजे ही पॉलिथिन खूप मोठी आहे. तर मी या पॉलिथिन घेत असताना सर्वात आधी स्वच्छ एका कपड्याने पुसून घेतलेले आहे. आतमधून तुम्हाला हवं तर तुम्ही धुवूनसुद्धा घेऊ शकता. तर मी ही मध्यभागातून कट करून घेते. तर हे पहा, कट केलेल्या पॉलिथिनमध्ये आता आपण लगेच साबुदाणा बटाटा चकलीचं मिश्रण भरून घेऊयात. आता चकलीचं मिश्रण भरून झालं की आपल्याला सेम जसं आपण पायपिंग बॅगचं टोक कापून घेतलेलं आहे तसंच या कॅरी बॅगचं सुद्धा म्हणजे या पॉलिथिनचं सुद्धा आपल्याला टोक कापून घ्यायचा आहे. मित्रांनो, या पिशवीचं तोंड कापत असताना खूप जास्त मोठं नाही कापायचं, अगदीच थोडंसं कापून घ्यायचं, जेणेकरून चकली खूप जास्त मोठी न पडता बारीक बारीक पडते. तर हे पहा, या पद्धतीने सुद्धा आपण साबुदाणा बटाटा चकली एकदम सोप्या पद्धतीमध्ये मशीन न वापरता म्हणजे साचा न वापरता चकली बनवून घेऊ शकतो एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण सर्व चकल्या करून घेऊया. तर मी आता आली आहे टेरेसवरती. मी आधीच एक सतरंजी अंथरून घेतलेली आहे, त्यावरती मी ही प्लास्टिकची शीट अंथरून घेतली आहे आणि त्यावरतीच ह्या सर्व चकल्या टाकून घेतली आहे. तर मी इथे या प्लास्टिकच्या शीटला अजिबात तेल न लावून घेता यावरती मी चकल्या टाकून घेतलेल्या आहेत. तर कडकडीत दोन दिवसानंतर हे पहा, इथे आपल्या साबुदाणा बटाटा चकली वाळून तयार झालेली आहे. आपल्याला दोन दिवस व्यवस्थित कडकडीत उन्हात चकल्या वाळून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला कडकडीत चांगल्या उन्हात चकल्या वाळून घ्यायचा, जेणेकरून आपण एक वर्ष काही दोन वर्षसुद्धा या साबुदाणा बटाटा चकली स्टोअर करू शकतो. मित्रांनो, आपण इथे एकही तेलाचा थेंब न वापरता साबुदाणा बटाटा चकली बनवून घेतलेल्या आहोत. तर हे पहा, मी इथे तुम्हाला चार ते पाच चकल्या तळून दाखवते. चकल्या टाकून घेण्याच्या आधी सर्वात आधी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. त्यानंतर याची इथे आपल्याला साबुदाणा बटाटा चकली या तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, मस्त किती छान अशी आपली इथे साबुदाणा बटाटा चकली फुललेली आहे, मस्त अशी क्रिस्पी तयार झालेली आहे. मित्रांनो, जर आपल्याला साबुदाणा बटाटा चकली स्टोअर करायची असेल तर आपल्याला छान उन्हात साबुदाणा बटाटा चकली वाळून घ्यायची आहे. त्यानंतर एखाद्या पॉलिथिनमध्ये ह्या सर्व चकल्या टाकून घ्यायचा आणि एका बंद डब्यामध्ये ठेवून घ्यायचं. एक वर्ष काही दोन वर्षसुद्धा या साबुदाणा बटाटा चकली खराब नाही होत. तर आज आपण इथे बनवून घेतलेला आहे साबुदाणा बटाटा चकली एकदम सोप्या पद्धतीमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज कमेंट करत चला. तुमची एक कमेंट मला खूप प्रोत्साहन देते. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.